आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या रोजच्या भांडणाला कंटाळून शामराव त्यांच्या खोलीत गेले आणि त्यांची बॅग काढून त्या बॅगेत त्यांचे काही कपडे भरले. त्यानंतर दुःखी होऊन त्यांनी भिंतीवर लावलेला आपल्या पत्नीचा फोटो काढला आणि त्या फोटोकडे बघून ते म्हणू लागले, आपण आपल्या एकुलत्या एक लाडक्या मुलाला किती प्रेमाने वाढवले. आपल्या इच्छा मारून आपण त्याच्या सर्व इच्छा पूर्ण केल्या, तरीही आज मला हे दिवस बघावे लागत आहे. असं म्हणताच ते रडू लागले. पण ते विचार करू लागले की नाही, ही वेळ आता तुटून जाण्याची नाही, कारण आता माझीच मला काळजी घ्यावी लागणार आहे. त्यांनी डोळ्यातील अश्रू पुसले आणि त्यानंतर शामरावांनी वृद्धाश्रमात राहणाऱ्या त्यांच्या एका मित्राला फोन केला आणि त्याला डोळ्यात अश्रू आणत सांगितले की मी पण वृद्धाश्रमात राहायला येत आहे. हे ऐकून त्यांचे मित्र राधेश्याम हादरले. त्यांच्याकडे काही विचारायला शब्दच उरले नव्हते. कदाचित त्यांना सर्व प्रकरण समजले होते. शामराव एवढेच म्हणाले की मी रोजच्या भांडणाला कंटाळला आहे आणि एक तास तुमच्या पाशी पोचतच आहे. शामराव त्यांच्या रूममधून बाहेर आले. एका हातात बॅग आणि दुसऱ्या हातात आपल्या पत्नीचा फोटो घेऊन ते वृद्धाश्रमात जायला निघाले. तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांचा मुलगा आणि सून हॉलमध्ये बसून टी व्ही बघत चहा नाश्त्याचा आस्वाद घेत होते. पण त्या दोघांनीही त्यांना विचारले नाही की बाबा, तुम्ही बॅग घेऊन कुठे चालले आहात? त्या दोघांपैकी कोणी शामरावांना थांबवण्याचा प्रयत्नही केला नाही. घरात रोज होत असलेला अपमान आणि भांडणामुळे त्रासलेले शामराव वृद्धाश्रमात पोहोचले. तिथे गेल्यावर वृद्धाश्रमाच्या गेटवर त्यांचा मित्र त्यांना घ्यायला आला होता. त्याने शामरावांना मिठी मारली आणि त्यांच्या हातातील बॅग घेतली आणि ते चालू लागले. खरं तर ते दोघेही रेल्वेचे निवृत्त कर्मचारी होते. रेल्वे तिकीट विभागात त्या दोघांनी तब्बल सोळा वर्षे एकत्र काम केले आणि त्यानंतर रिटायर झाल्यावर त्या दोघांवर सेम परिस्थिती आली होती. ते वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये आले तेव्हा शामरावांच्या मित्राने वृद्धाश्रमाच्या संचालकांना सांगितले की सर, हे माझे मित्र शामराव, त्यांचे आपल्या वृद्धाश्रमात न्यू ॲडमिशन करायचे आहे. ते वृद्धाश्रमाचे संचालक म्हणाले, पण यांचे कोणी नातेवाईक यांच्यासोबत दिसत नाही, ते कुठे आहेत? तेव्हा शामराव म्हणाले, मी एकटाच माझ्या मर्जीने इथे आलेलो आहे. कदाचित शामराव हे त्या वृद्धाश्रमाचे पहिलेच व्यक्ती होते की ज्यांना सोडवायला इथे कोणीही नातेवाईक आलेले नव्हते. थोड्या दिवसातच त्यांनी वृद्धाश्रमात अनेक मित्र बनवले. घरापेक्षा त्यांना ते वृद्धाश्रम जास्त बरं वाटत होते. तिथे ते सर्वांसोबत आपल्या मनातील सर्व गोष्टी शेअर करत असे आणि रोज सकाळी व्यायामही करत असे. तिथे हसून खेळून बोलण्यासाठी माणसं होती.
हळूहळू शामरावांना आश्रमातच बरे वाटू लागले. वृद्धाश्रम त्यांना घरापेक्षा अधिक शांतता देत होते. तिथे सर्वजण मिळून एकत्र जेवण करायचे. पूर्वी घरातील रोजच्या त्रासामुळे शामरावांचे हृदय विस्कटले होते. नेहमी ते त्यांच्या बायकोच्या फोटोसमोर उभे राहून बोलायचे की तू मला सोडून गेलीस, पण त्या मुलानेही मला साथ दिली नाही. ज्याच्यासाठी मी पाण्यासारखा घाम गाळला आहे, ज्याच्यासाठी मी दिवसरात्र मेहनत घेतली आहे आणि ज्या सुनेला मी नेहमी माझ्या मुलीप्रमाणे समजले, आज तीच मला अशी वागणूक देत आहे. एके दिवशी शामराव वृद्धाश्रमाच्या अंगणात फिरत होते. तेवढ्यात वृद्धाश्रमाबाहेर एक गाडी येऊन थांबली. वृद्धाश्रमातील सर्व लोक त्या गाडीकडे पाहू लागले आणि विचार करू लागले की आज पुन्हा कोणीतरी दुर्दैवी वृद्ध या वृद्धाश्रमात आला आहे. आपल्या मुलांना मोठे करण्यासाठी आणि त्यांना चांगले शिक्षण मिळवून देण्यासाठी त्यांनी किती कष्ट घेतले असेल कुणास ठाऊक, आणि तीच मुलं त्यांना वृद्धाश्रमात सोडून निघून जातात. आज पुन्हा एक व्यक्ती डोळ्यात अश्रू घेऊन या वृद्धाश्रमात प्रवेश करणार होती. एक तरुण मुलगा गाडीतून उतरला आणि मग एक वृद्ध महिला त्या गाडीतून खाली उतरल्या. त्यानंतर त्या तरुणाने त्या वृद्ध महिलेचा हात धरला आणि त्यांनी वृद्धाश्रमात प्रवेश केला, जी बहुधा त्या तरुणाची आई असावी. त्या महिलेचे वय अंदाजे पंचावन्न वर्षे असावे. डोक्यावर पदर असल्याने तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. काही वेळाने आणखी एक तीस पस्तीस वयोगटातील स्त्री गाडीतून खाली उतरली, जिच्या हातात बॅग होती. त्या महिलेने ती बॅग वृद्ध महिलेच्या हातात दिली आणि तिला काहीतरी सांगू लागली. ती तरुण महिला काय बोलत होती ते वृद्ध महिला ते शांतपणे ऐकत होती. त्यानंतर त्यांनी वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये जाऊन ना नाव नोंदणी केली आणि ती तरुण महिला आणि तो तरुण त्या वृद्ध महिलेला वृद्धाश्रमात सोडून ते दोघेही गाडीत बसून निघून गेले. त्यानंतर ती वृद्ध महिला काही वेळ तशीच वृद्धाश्रमाच्या ऑफिस बाहेर डोळ्यात अश्रू घेऊन उभी होती. काही वेळाने त्यांनी स्वतःला धीर दिला आणि आपले अश्रू पुसत त्या वृद्धाश्रमातल्या महिला विभागाच्या त्यांच्या नवीन खोलीत गेल्या. शामराव हे सर्व वृद्धाश्रमाच्या अंगणात उभे राहून पाहत होते. पण का कळत नाही, शामरावांना पाहताच त्या वृद्ध महिलेने साडीच्या पदराने आपले तोंड लपवले आणि त्या काही न बोलता महिला विभागाच्या दिशेने निघून गेल्या. तेव्हा शामरावांसोबत उभा असलेला एक वृद्ध म्हणाला, आज पुन्हा एकदा आईच्या स्वप्नांची राख झाली आहे. शामराव वारंवार त्या महिलेच्या चेहऱ्याकडे पाहत होते. जणू ते त्या वृद्ध स्त्रीला ओळखत आहे असे त्यांना वाटत होते. पण ती स्त्री कोण होती हे त्यांना पूर्णपणे समजू शकले नाही. पण दोन दिवसानंतर ती वृद्ध महिला वृद्धाश्रमाच्या बागकामात मग्न होती. तेव्हा नुकतेच शामराव आपल्या खोलीतून फिरायला बाहेर पडले.
वाऱ्यामुळे बागकाम करत असणाऱ्या त्या वृद्ध महिलेच्या डोक्यावरील पदर खाली आला आणि त्याच वेळेस शामरावांनी त्या महिलेचा चेहरा पाहिला तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. न जाणो किती प्रश्नांची प्रश्नांनी त्यांच्या मनाला घेरले होते. त्याचवेळी त्यांचा एक मित्रही त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे शामराव, आपल्या जेवणाची वेळ झाली आहे आणि तू इकडे फिरत आहेस, चल लवकर. ते शामराव त्यांच्या ध्यानावर नव्हते. त्यांनी आपल्या मित्राला काहीच उत्तर दिले नाही. ते पाहून त्यांचा मित्र म्हणाला, अरे शामराव, तू इतका गप्प का आहेस? तुला कोणी काही बोलले आहे का? डायनिंग टेबलवर सगळेजण हजर होते, पण पण तू नव्हतास, म्हणूनच मी तुला बोलवायला आलो आहे. काही अडचण आहे का मित्रा? अरे नाही, तसे काही नाही, बाहेर फिरायला आलो होतो. बरं मला सांग, ही वृद्ध महिला दोन दिवसापूर्वीच आली आहे आणि आज लगेच तिला बागकाम करायला का दिले? कारण तुला तर माहीतच आहे, आपल्या इथे जर कोणी नवीन आले असेल तर त्याला सुरुवातीचे आठ दिवस कुठलेच काम दिले जात नाही. मग या वृद्ध महिलेनेच दोन दिवसापूर्वीच आपल्या वृद्ध वृद्धाश्रमात न्यू ॲडमिशन झाले आहे आणि आज ती इथे बागकाम करत आहे. यावर त्यांचा मित्र त्यांना म्हणाला, दोन दिवसांपासून त्या त्यांच्या खोलीत बसून रडत होत्या, त्यामुळेच कदाचित सरांनी त्या महिलेला तिचे मन दुसरीकडे वळवण्यासाठी बागकाम दिले असावे. त्यानंतर शामराव त्यांच्या मित्राला म्हणाले, चल आपण जेवण करून घेऊ. जेवण केल्यानंतर ते त्यांच्या मित्रासोबत त्यांच्या खोलीत गेले. त्यानंतर खिडकीजवळ बसून त्यांची नजर पुन्हा पुन्हा सुमित्राजींना शोधत होती. त्यांना सुमित्राजींना विचारायचे होते की त्यां त्याच्यासोबत असे काय घडले की त्या इथे यायला भाग पडल्या गेल्या. त्या नेहमी म्हणायच्या की त्या त्यांच्या मुलासोबत आणि सुनेसोबत खूप आनंदी आहे. मग त्या इथे कोणत्या कारणामुळे आल्या आणि आज त्या जेवणाच्या हॉलमध्ये जेवायलाही आल्या नव्हत्या. आज सकाळी जेव्हा शामरावांनी सुमित्राजींना बागकाम करताना पाहिले होते तेव्हा त्या खूप दुःखी दिसत होत्या. कदाचित म्हणूनच त्या जेवायलाही आल्या नाहीत. त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांच्याशी जे केलं ते खूप वाईट होतं. दुपारनंतर त्या त्यांच्या खोलीतून बाहेर आल्या नाही म्हणून शामरावांनी सुमित्राजींच्या खोलीत खोलीच्या खिडकीत डोकावले तर त्या रडत होत्या. कदाचित त्यांना त्यांच्या मुलाची आठवण आली असावी. पण आपण त्यांच्यासाठी आपले अश्रू का ढाळायचे, ज्यांच्यामुळे आज आपण इथे आहोत आणि आपल्याला हे दिवस बघावे लागत आहे. हा सर्व विचार करून शामरावांचे मन व्याकुळ झाले.
त्यांना जाणून घ्यायचे होते की सुमित्राजी सोबत काय घडले, ज्यामुळे त्या इथे आल्या होत्या. त्यामुळे ते काही वेळाने महिला विभागात जाऊन सुमित्राजींकडे गेले. त्यांच्यासमोर शामराव उभे असलेले पाहून सुमित्राजी थोड्या काळजीत पडल्या. तेव्हा शामराव त्यांना म्हणाले, मला माहीत आहे की तुम्ही मला ओळखले आहे, पण मला कळेल की तुम्ही या स्थितीत कसे पोहोचलात? यावर सुमित्राजी काहीच बोलल्या नाहीत, पण त्यांचे डोळे भरून आले पाहून शामराव आणखीच अस्वस्थ झाले. शामरावांना मोठ्याने ओरडून जगाला विचारावेसे वाटत होते की आई वडील म्हातारे झाल्यावर त्यांचीच मुलं त्यांना जुन्या एखाद्या वस्तूप्रमाणे साईडला का करतात? जशी त्या जुन्या वस्तूला काहीच किंमत दिली जात नाही, त्याचप्रमाणे मुलं लग्न झाल्यावर आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना किंमत देत नाही. प्रत्येक वेळी त्यांचा अपमान केला जातो. त्यांचे खाणेपिणे, राहणीमान ह्या गोष्टीवरून त्यांना सतत टोमणे मारले जाते. आपल्यालाच विचारात मग्न असलेले शामराव वृद्धाश्रमाच्या अंगणात फेरफटका मारत होते. अचानक त्यांचा पाय एका सिमेंटच्या ब्लॉकला धडकला आणि पडता पडता त्यांनी एका झाडाला पकडले. तेवढ्यातच जवळून जाणारा एक वृद्धाश्रमाचा कर्मचारी त्यांना म्हणतो, काका ठीक तर आहात ना? तुम्हाला काही दुखापत तर झाली नाही ना? तुम तुमचा मला पाय दाखवा, जर लागले असेल तर मी लगेच मलमपट्टी करतो. शामराव म्हणाले, अरे नाही, काही जखम वगैरे नाही झाली, पडता पडता थोडक्यात वाचलं. असे म्हणत शामराव तिथे असलेल्या बाकावर जाऊन बसले आणि काही महिन्यांपूर्वी घडलेला एक प्रसंग आठवू लागले, जेव्हा ते पाय घसरून बाथरूममध्ये पडले होते आणि त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. तेव्हा त्यांच्या सुनेने दुखापतीकडे दुर्लक्ष करून आपले काम सुरू ठेवले. त्यांचा मुलगा रोहित त्यांना ओरडला, तुम्हाला बाथरूममध्ये नीट पाय ठेवता येत नाही का? मला समजत नाही की तुम्हाला एवढी घाई कशाची असते. कोणतेही काम नीट कसे करायचे हे तुम्हाला कळतच नाही का? जेव्हा बघेल तेव्हा तुम्ही आमचे काम वाढवत राहता आणि दवाखान्यात पैसा घालवत राहता. तुम्हाला काही काम येत नसेल तर करू नका. तुम्ही तुमच्या खोलीत आरामात का बसत नाही? मला हेच कळत नाही. तुम्ही दिवसभर इकडे तिकडे भटकत राहता, त्या पलीकडे तुम्ही काहीही करत नाही. त्याला त्याच्या वडिलांची तब्येत किंवा दुखापतीबद्दल विचारण्याइतपतही जमले नाही, पण तो बाकीच्या गोष्टी बोलू शकला. एके दिवशी शामरावांचा चष्मा तुटला म्हणून त्यांनी आपल्या मुलाला चष्मा दुरुस्त करून आणण्यास सांगितले. चष्म्याशिवाय मला नीट दिसत नाही हे ऐकून त्यांची सून मोठ्याने ओरडली की तुम्ही फक्त कॉटवर बसून खर्च वाढवत राहा, कोणतेही काम नीट नाही करत आणि तुम्ही नेहमी लहान मुलांसारखे वागतात. सुनेचे आणि त्याच्या मुलांचे त्याचा अपमान केला होता.
याआधीही असे बऱ्याच वेळा घडले होते. आपल्या भूतकाळात डोकावत शामराव त्यांच्या विचारात हरवून गेले होते. तेव्हा त्यांना त्यांचे जुने मित्र राधेश्यामजी समोरून येताना दिसले. राधेश्यामजीच्या चेहऱ्यावर हसू उमटले होते. त्यांना पाहून शामराव म्हणाले, काय बात आहे राधेश्याम, आज तुम्ही खूप खुश दिसत आहात. राधेश्याम म्हणाले, आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. सकाळीच मला त्याचा फोन आला होता की तो आज मला भेटायला येणार आहे. त्यामुळे मी खूप आनंदी आहे. आज मी खूप दिवसांनी त्याचा चेहरा पाहणार आहे. राधेश्यामजीचे म्हणणे ऐकून शामराव थोडे चिंतित झाले आणि आपल्या मित्राला म्हणाले, ज्या मुलाने तुझी अशी अवस्था केली त्यानेच तुला वृद्धाश्रमात सोडले. एक वर्षांनी तो तुला थोड्या वेळासाठी भेटायला येणार. त्या मुलासाठी तू आनंदी आहेस. तेव्हा राधेश्यामजी म्हणाले, मला आनंद आहे की निदान माझा मुलगा तरी मला भेटायला येत आहे. ही माझ्यासाठी मोठी आनंदाची गोष्ट आहे. पण रा शामराव त्यांच्यावर रागवले आणि त्यांचे काही न ऐकता आपल्या खोलीत निघून गेले आणि विचार करू लागले की ही कथा फक्त माझी किंवा सुमित्राजींची नाही. वृद्धाश्रमात राहणाऱ्या प्रत्येक वृद्ध व्यक्तींची काही ना काही कथा आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात वृद्धाश्रमात राहण्यामागे काही ना काही कारण नक्कीच असते. विनाकारण वृद्धाश्रमात कोणीही स्वइच्छेने येत नाही. जोपर्यंत ती व्यक्ती आतून पूर्णपणे तुटत नाही तोपर्यंत ती व्यक्ती इथे येण्यास भाग पडली जात नाही. पण बघा, त्या कडू आठवणी विसरून सर्व म्हातारी माणसे इथे आपले आयुष्य घालवायला मजबूर होतात. काही लोक स्वतःला काळाशी जुळवून घेतात आणि इथे आनंदी राहण्याचा प्रयत्न करतात. तर माझ्यासारखी काही माणसं अशी असतात की ज्यांना त्यांची मुलं, सुना आणि नातवंड यांची नेहमीच आठवण येत राहते आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. त्यांना त्यांच्या कुटुंबाची पुन्हा पुन्हा आठवण येत राहते. मनात घरासाठी आसक्ती असतेच, पण त्याच घरात राहणारा मुलगा आणि सून यांच्याही जखमा असतात. शामरावांना कविता लिहिण्याची खूप आवड होती. त्यामुळे ते स्वतःचे मनोरंजन करण्यासाठी ते आपला काही वेळ कविता लिहिण्यात घालवायचे. एके दिवशी ते आपले विचार, आपली परिस्थिती कवितेच्या रूपात कागदावर मांडत असताना त्यांचे डोळे भरून आले. त्याचवेळी वृद्धाश्रमाचे संचालक त्यांच्याकडे आले. तेव्हा शामराव शांत बसले आणि त्यांची आपले अश्रू लपवत तो कागद पटकन दुमडून खिशात ठेवला. तेव्हा वृद्धाश्रमाचे संचालक त्यांना म्हणाले, शामराव, तुमचा मुलगा आणि सून तुमच्या नातवासह तुम्हाला भेटायला आले आहेत. हे ऐकून शामराव आश्चर्यचकित झाले. याचसोबत त्यांच्या चेहऱ्यावर तिरस्काराचे भावही उमटले.
आज माझ्या मुलाला माझी आठवण कशी आली याचे त्यांना आश्चर्य वाटू लागले. हा विचार करत शामराव वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये गेले. त्यांना पाहताच त्यांचा पाच वर्षाचा नातू बंटी बाबा बाबा म्हणत त्यांच्या जवळ आला. शामरावांनी आपल्या नातवाला उचलून घेतले आणि त्याला घट्ट आपल्या छातीशी पकडले. तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. आतापर्यंत ते कसे तरी वृद्धाश्रमात आपले जीवन जगत होते, पण आपल्या नातवाला पाहताच त्यांचे हृदय कमकुवत होऊ लागले. अचानक त्यांच्या मनात विचार आला की आपल्या निर्णयावर ठाम राहण्याची हीच वेळ आहे. असा विचार करून त्यांनी आपल्या मुलाकडे रागाने पाहिले आणि म्हणाले, तू इथे कशाला आला आहेस? जा इथून. मला कोणालाही भेटण्याची गरज नाही. मी इथे खूप आनंदी आहे आणि माझे जीवन अतिशय आरामात जगत आहे. निदान इथे माझ्याशी हसायला आणि बोलायला कुणीतरी आहे. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, खरं तर आज बंटीचा वाढदिवस आहे आणि आम्ही घरी बंटीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. बंटीने त्याच्या वाढदिवसाला तुम्ही देखील उपस्थित राहावे असा हट्ट धरला आहे. तुम्ही आलात तर तुमच्या नातवालाही आनंद होईल. तेव्हा शामराव म्हणाले, हे बघ, मी ते घर सोडलं आहे आणि आता मला पुन्हा तिथे यायचे नाही. यावर त्यांचा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही घरी चला. तुमचे मित्रही आज आपल्या घरी येणार आहेत. मी त्यांना फोन करून वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले आहे. सगळे शेजारी आणि नातेवाईक पण येतील. जेव्हा सगळे येऊन तुमच्याबद्दल विचारतील तेव्हा आम्ही त्यांना काय सांगणार? यावर शामराव म्हणाले, ठीक आहे. आज तुम्ही तुमच्या मुलाच्या वाढदिवसाला मला बोलवण्यासाठी आला नाही तर तुम्ही तुमची इज्जत वाचवण्यासाठी मला बोलवायला आला आहात. सगळे नातेवाईक येऊन विचारतील तुझे वडील कुठे आहेत, तर तुम्ही काय उत्तर देणार? म्हणूनच तुम्ही मला बोलवायला इथे आलात. आता तू इथून निघून जा. मी इथून कुठेही येणार नाही. तुम्ही लोक इतके स्वार्थी झाले आहात की गरज पडली म्हणून तुम्ही मला घरी न्यायला आलात, नाहीतर मी इतके महिने इथे वृद्धाश्रमात आहे. मी जिवंत आहे की मेलो आहे याची चौकशी सुद्धा करायला एकदाही कोणी आलेलं नाही. एवढंच नाही तर तुम्ही लोकांनी साधा फोन करून माझ्या तब्येतीची सुद्धा विचारपूस करणे आवश्यक मानले नाही. घर सोडून वृद्धाश्रमात का गेला साधं हेही तुम्हाला विचारता आलेलं नाही. आणि आज गरज पडली तर हात जोडून मला न्यायला आलात. नाही, आता हे वृद्धाश्रमच माझे घर आहे आणि मी माझ्या घराशिवाय कुठेही जाणार नाही. एवढं बोलून शामराव आपल्या खोलीकडे जाऊन लागले.
मग त्यांच्या मुलांनी आणि सुनेनी दोघांनी आपापसात एक प्लॅन केला की बाबा हे असे असं मान्य करणार नाही, काहीतरी करायलाच हवं, तर आपण त्यांना आपल्या घरी घेऊन जाऊ शकू आणि आपल्या नातेवाईकांचे टोमणे ऐकण्यापासून आपण वाचवू शकतो. त्यामुळे ते दोघेही उदास चेहऱ्याने शामरावांकडे गेले आणि म्हणाले, बाबा आम्हाला माफ करा, तुमच्या नातवाचा आज वाढदिवस आहे, तुम्हाला तुमच्या नातवाच्या आनंदात सहभागी व्हावेसे वाटत नाही का? हे ऐकून शामरावांचे हृदय पिघळले. मग बंटी म्हणाला, चला बाबा आपण खूप मजा करू. नातवाचे बोलणे ऐकून शामरावांना स्वतःवरचा ताबा ठेवता आला नाही. मुलगा आणि सून दोघांच्याही कुकर्मामुळे त्यांना घरी जायचे नव्हते, पण बंटीमुळे त्यांना घरी जायला होकार दिला. मग ते म्हणाले, पण माझी एक अट आहे, मी घरी येईन आणि बंटीचा वाढदिवस होताच तुम्ही मला परत वृद्धाश्रमात सोडवायला येसाल. त्यांचा मुलगा आणि सून त्यांची अट मान्य करतात. बंटीचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. सर्व नातेवाईक, आजूबाजूचे लोक वाढदिवसाला त्यांच्या घरी येतात. शामरावांचे जुने मित्रही त्यांना आज खूप दिवसांनी भेटले होते. पण शामरावांनी कोणालाही काही न बोलता संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद हसत हसत लुटला. त्यांच्या मनात काही विचार चालू होते. ते विचार करत होते की उद्या ते आपल्या मुलाला आणि सुनेला जे सरप्राईज देणार आहे याची त्यांनी कदाचित कल्पनाही केली नसेल. कार्यक्रम संपला तेव्हा रात्री उशीर झाला होता. त्यावेळी शामराव घरीच थांबले होते. ते आपल्या खोलीत झोपायला गेल्यावर त्यांची पत्नी सुधाच्या आठवणीत ते हरवून गेले. एका चपातीने पोट कधी भरते का? निदान अजून तरी एक चपाती घ्या. मी गरम गरम चपात्या करत आहे. अजून एक चपाती खा, तुमचे पोट भरेल आणि मलाही बरं वाटेल. अगं नाही सुधा, पोट भरलंय माझं. अजून मला किती खाऊ घालशील? आपल्या बायकोची आठवण काढताना शामराव विचार करू लागले की एक सुधा आहे जिने मला स्वतःहून कधी पाण्याचा ग्लासही उचलू दिला नाही आणि माझी सून जिने मला प्रत्येक घासासाठी तळमळ दिली आहे. अगदी छोटंसं कामही ती माझ्यावरच टाकायची. भाजी आणण्यापासून तर ते भाजी नेसण्यापर्यंत, त्यासोबत घर साफ करण्यापर्यंतची ती सर्व कामे माझ्याकडूनच करून घ्यायची. ते काम करायला मला काही अडचण नव्हती, पण सगळं करूनही जर मला घरात मान सन्मान मिळत नसेल तर अशा आयुष्याचा काय उपयोग? सकाळी उठल्यावर माझा मुलगा आणि सून दोघेही तयार झाले होते. खोलीच्या बाहेर येताच सून रेखा म्हणाली, चला बाबा पटकन तयार व्हा.
आम्ही तुम्हाला वृद्धाश्रमात सोडून येतो. हे सांगताना रेखाच्या मनात विचार चालू होते की कदाचित तिचे सासरे शामराव आता इथेच राहायचे ठरवतील अशी भीती तिच्या मनात होती. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर वृद्धाश्रमात सोडणे योग्य राहील. शामरावांना त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा हेतू चांगलाच समजला होता, म्हणून तेही पटकन अंघोळ करून तयार झाले. त्यानंतर वृद्धाश्रमात जाण्यासाठी ते गाडीत बसू लागताच त्यांना त्यांची सून रेखा हिच्या चेहऱ्यावर समाधानी हास्य असल्याचे स्पष्ट दिसत होते आणि ते आपल्या सुनेने सुनेबद्दल मनात विचार करू लागले की मुली, आज मी तुला जे सरप्राईज देणार आहे त्यानंतर तू वृद्धाश्रमाचे नाव घेणेही विसरून जाशील. असा विचार करून शामराव गाडीत बसतात आणि ते क्षणभर आपल्या घराकडे बघतात. मग विचार करतात की ठीक आहे, मनाला समाधान वाटले, तिथे राहायला हवं. इथे माझा मुलगा आणि सून मला हाकलून देण्याची घाई करत आहेत, मग मी इथे राहून तरी काय करणार? माझ्यासाठी ते वृद्धाश्रमच चांगले आहे, जिथे मी माझ्या मनाप्रमाणे खातो, माझ्या मनाप्रमाणे जगतो आणि माझ्या आवडीची कामे करतो. तिथे कोणाची किट तिथे कोणाची किटकिट नसते ना आरडाओरडा असतो. वृद्धाश्रमासमोर गाडी थांबताच मुलगा आणि सून गाडीतून उतरून बाहेर उभे राहिले. त्यानंतर शामरावही गाडीतून खाली उतरले आणि आत जाऊ लागले. पुढे गेल्यावर ते थांबले आणि मागे वळून आपल्या मुलाला आणि सुनेला हाक मारू लागले. दोघेही त्यांच्या गाडीत बसणार होते. तेवढ्यात शामरावांचा आवाज ऐकून ते जागीच थांबले. शामराव पुन्हा म्हणाले, थांबा, मला तुमची कोणाशी तरी ओळख करून द्यायची आहे. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या मागे गेले. वृद्धाश्रमाच्या प्रांगणात पोहोचल्यावर शामराव वृद्धाश्रमाच्या एका कर्मचाऱ्याला सुमित्राजींना बोलवायला सांगतात. सुमित्राजी बाहेर येतात तेव्हा त्यांना पाहून शामरावांचा मुलगा आणि सून स्तब्ध होतात आणि त्यांची सून रेखा जणू तिच्या पायाखालची जमीनच सरकली होती. तिने धावत जाऊन सुमित्राजींना मिठी मारली आणि म्हणाली, आई, आई, तू इथे काय करत आहेस? तू इथे कशी आली? पण सुमित्राजींनी तिच्या बोलण्याला काहीच प्रतिसाद दिला नाही. तेव्हा रेखा म्हणाली, मला वाटले की आई दादा आई तू दादा आणि वहिनीसोबत खूप छान राहत आहेस. मी कालच माझ्या वहिनीशी बोलले, तिनेही मला सांगितलं नाही की तू वृद्धाश्रमात आहेस. मी तिला विचारले की आई फोन केल्यावर आई नेहमी बाहेर कशी जाते? काल तर तिने मला सांगितले की आई तीर्थयात्रेला गेली आहे. मला वाटले कदाचित तू तीर्थयात्रेला गेली असेल म्हणून हेही मी मान्य केले, पण ती क्रूर बाई तुला वृद्धाश्रमात सोडून गेली हे मला फारसे माहीतच नव्हते.
नाहीतर मी लगेच तुला घ्यायला इथे आले असते. आपल्या मुलीचे म्हणणे ऐकून सुमित्राजींना रडू लागल्या आणि म्हणाल्या, बेटी, तुझा भाऊ आणि वहिनी तुझ्याशी खोटं बोलत होते. त्यांनी मला महिनाभरापूर्वीच ह्या वृद्धाश्रमात सोडले आहे. पण आई, तू मला फोन करून सांगू शकली असती, मी ताबडतोब इथे पोहोचले असते. माझ्या आईशी हे सगळं करण्याची त्यांची हिंमत कशी झाली? असे म्हणत रेखाने आईला मिठी मारली. यावर सुमित्राजी म्हणाल्या, मीही तोच विचार करत होते, पण ज्या दिवशी मी या वृद्धाश्रमात आले त्याच दिवशी मी तुझे सासरे शामराव यांना इथे पाहिले. मग मी तुला फोन करून कसं सांगू शकते? जर तुझ्यातच आणि तुझ्या वहिनीतच काहीच फरक नसेल तर मग मी तुला फोन करून तुझ्या भावाच्या आणि वहिनीच्या गैरकृत्याबद्दल कसे सांगू शकते? असे बोलून सुमित्राजींनी तिला त्यांच्यापासून वेगळे केले. तू माझी मुलगी म्हणायच्या लायकीची नाहीस, त्यामुळे माझ्यापासून दूर हो. माझ्या मुलाने आणि सुनेने मला घरातून हाकलून दिले आणि माझ्या मुलीनेही तिच्या सासऱ्यांसोबत तेच केले असले तर एकूणच माझी दोन्ही मुले नालायक निघाली आहेत. हे मला जगाला सांगताना लाज वाटणार नाही. आता मला स्वतःला तुझी आई म्हणून घ्यायलाही लाज वाटते आहे. आईचे बोलणे ऐकून रेखाने शर्मेने मान खाली घातली आणि म्हणू लागली, आई मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी जे माझ्या सासऱ्यांसोबत करत आहे ते माझ्या आईसोबतही घडू शकतं असं मला कधीच वाटलं नव्हतं. तेव्हा सुमित्राजी म्हणाल्या, बेटा, तुझी चूक क्षमा करण्यासारखी नाही, तरीही माफी मागायची असेल तर माझी नाही तर तुझ्या सासऱ्यांची माफी माग. आपल्या कुकर्माची लाज वाटून रेखा आपल्या सासऱ्यांजवळ गेली आणि त्यांच्या पायाला पकडून माफी मागू लागली, मला माफ करा बाबा. मग त्यांच्या मुलानेही त्यांची माफी मागितली आणि म्हणाला, आता तुम्ही दोघे घरी चला आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. कदाचित हेच आमच्या पापाचे प्रायचित्त असेल. पण शामराव आणि सुमित्राजींनी दोघांनी घरी जाण्यास नकार दिला आणि सांगितले की त्यांना आता त्यांच्या सून, मुलगा किंवा मुलीसोबत राहायचे नाही. वृद्धाश्रमात राहून आम्ही इथे सुखी आहोत. त्या दोघांनीही शामराव आणि सुमित्राजींनी समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण शामराव आणि सुमित्राजींचे एकच उत्तर होते, एकदा नाही तर अनेक वेळा आमचा अपमान झालेला आहे. आता ह्या वयात आपल्या मुलांनी वारंवार दिलेल्या अपमानास्पद गोष्टींना तोंड देण्यासाठी आमच्या शरीरात तेवढी ताकद उरलेली नाही. असे बोलून शामराव आणि सुमित्राजी आपापल्या खोलीत गेले.
रेखा आणि रोहन दुःखी मनाने आपल्या घरी परतले. घरी आल्यावर त्यांना वडिलांच्या खोलीत पलंगावर एक कागद ठेवलेला दिसला, जो बहुधा शामरावांच्या खिशातून पडला असावा. रोहितने तो कागद उघडला आणि पाहिलं की त्याच्या वडिलांनी त्याच्यात एक कविता लिहिली होती. जुन्या विचारांचे आई-वडील आणि त्यांचा सतत होणारा अपमान या संदर्भात ती कविता काहीशी होती. आपल्या वडिलांनी लिहिलेले हे शब्द पाहून रोहितला असे वाटले की कोणीतरी अनेक बाण एकाच वेळी आपल्या हृदयात मारत आहे असे वाटत होते. आणि दुसरीकडे आईची अवस्था पाहून रेखा अजूनही धक्क्यातून सावरलेली नव्हती. पण आज त्या दोघांकडे पश्चाताप करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यासोबतच शामरावांनी आपल्या पेन्सिलचे पैसेही त्यांना देणं बंद केलं. कुणीतरी बरोबरच म्हणले, मुलं आई वडिलांमुळे आपल्या घरात असतात, मात्र आई वडील मुलांमुळे वृद्धाश्रमात असतात. पुढे एक वर्षानंतर वृद्धाश्रमाचे संचालक वृद्धाश्रमातील लोकांच्या उपस्थित शामराव आणि सुमित्राजींचे लग्न लावून देतात. त्यानंतर ते त्यांना तिथेच एक रूमही देतात आणि वृद्धाश्रमाचे कर्मचारी म्हणून त्या दोघांची तिथे नेमणूक करतात. मित्रांनो, ही कथा काल्पनिक कथा असली तरी वास्तविक तितकेच आहे. घरात जर पेन्सिलचे पैसे देऊनही आणि त्यांची लहान मुलं सांभाळूनही ते जर आपल्याला अपमानास्पद वागणूक देत असतील तर पैसे देऊन घेऊन कधी पण वृद्धाश्रमात राहिलेले बरे.